पिता पुत्राची अंतिम भेट. एकदा भगवान बुद्ध राजगृहाच्या वेळुवनात राहत होते. त्याचवेळी राहुल अंबलिठ्ठका येथे राहत होता. संध्याकाळी भगवान बुद्ध समाधी संपवून राहुलकडे गेले. त्यांना दुरूनच येताना पाहून राहुलने त्यांच्यासाठी आसन सिद्ध केले व पाय धुण्याकरिता पाणी ठेवले. राहुलने ठेवलेल्या आसनावर बसून भगवान बुद्धांनी आपले पाय धुतले. राहुलने त्यांना अभिवादन केले व एका बाजूस जाऊन तो बसला. राहुलास उद्देशून भगवान बुद्ध म्हणाले, जाणून बुजून खोटे बोलण्यात ज्याला संकोच वाटत नाही तो कोणतेही पापकर्म करू शकतो. म्हणून राहुल, तू अशी शिस्त लावून घे की थट्टे खातर सुद्धा खोटे बोलणार नाहीस. तसेच प्रत्येक गोष्ट करताना त्यावर प्रथम विचार कर. प्रत्येक शब्द बोलताना व प्रत्येक विचार मनात आल्यावर तू पुन्हा पुन्हा त्यावर विचार कर. तुला एखादी गोष्ट करावयाची असेल तेव्हा तू नीट विचार कर की ती करण्याने तुला, इतरांना किंवा दोघांनाही अपाय होईल काय. एक दृष्ट कर्म कष्टदायी असते. विचाराने जर तुला असे वाटले की ती तशीच तशीच कष्टदायी गोष्ट आहे तर ती तू करू नकोस. पण जर तुझी खात्री पटली की तिच्यात अहित नसून हितच आहे तर ती तू करू शकतोस. प्रेमळ मैत्रीचा अभ्यास कर, कारण मैत्री भावनेच्या अभ्यासाने द्वेषभावना नष्ट होईल. करुणेचा अभ्यास कर, कारण करुणा भावनेचा अभ्यास केल्याने उपद्रव नष्ट होईल. परहित संतोषाचा म्हणजेच मुदितेचा अभ्यास कर, त्यामुळे तिटकाऱ्याची भावना नष्ट होईल. संयमित शांत वृत्तीचा अभ्यास कर, तसे केल्याने चंचलता नष्ट होईल. देहाच्या अशुभ रूपाचे चिंतन कर, त्यामुळे कामराग नष्ट होईल. नश्वरतेच्या जाणीवेचा म्हणजे अनित्यतेचा अभ्यास कर, त्यामुळे अहंकार गळून पडेल, असे भगवान बुद्धांनी सांगितले. त्यांच्या उपदेशाने राहुल हर्षित होऊन प्रसन्न झाला. भगवान बुद्ध आणि सारीपुत्त ह्यांची अंतिम भेट. भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनातील गंधकुटी विहारात राहत होते. पाचशे भिक्खूंसह सारीपुत्त तेथे आले. त्यांना अभिवादन करून सारीपुत्तांनी निवेदन केले की त्यांच्या जीवनाचा अंतिम दिवस समीप आला आहे. भगवान बुद्ध आता देहत्यागाची परवानगी देतील काय? भगवान बुद्धांनी सारीपुत्तांना विचारले, परिनिर्वाणासाठी तू एखादे स्थान निश्चित केले आहेस काय? सारीपुत्तांनी त्यांना सांगितले, मगध देशातील नालक नावाच्या गावी माझा जन्म झाला होता. ज्या घरात माझा जन्म झाला होता ते घर अजूनही तिथे आहे. त्याला परिनिर्वाणासाठी मी निवडले आहे. भगवान बुद्ध म्हणाले, प्रिय सारीपुत्ता, तुला जे योग्य वाटेल ते तू कर.
भगवान बुद्धाच्या चरणांवर डोके ठेवून सारीपुत्त म्हणाले, आपल्या चरणवंदनाच्या एकमेव आशेसाठी एक सहस्त्र कल्पांपर्यंत मी पारमितांचा अभ्यास केला होता. माझी इच्छा सफळ झाली, त्यामुळे माझ्या आनंदाला पारावार उरलेला नाही. पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही, त्या अर्थी हीच आपली अंतिम भेट होय. माझ्या दोषांबद्दल भगवंतांनी मला क्षमा करावी. सारीपुत्ता, क्षमा करण्यासारखे काहीच उरलेले नाही, भगवान बुद्ध म्हणाले. जेव्हा सारीपुत्त जाण्यासाठी उठले तेव्हा त्यांच्या सन्मानार्थ भगवान बुद्ध उठून उभे राहिले आणि गंधकुटी विहाराच्या सज्जापर्यंत जाऊन त्यांनी निरोप घेतला. तेव्हा सारीपुत्त भगवंतांना म्हणाले, जेव्हा आपले पहिले दर्शन घडले तेव्हा मला आनंद झाला. आता आपले दर्शन झाले त्यामुळे मला अत्यानंद झाला, कारण आपले हे शेवटचेच दर्शन आहे हे मी जाणून आहे. आपले दोन्ही हात जोडून भगवानांकडे पाठ न करता सारीपुत्त तिथून निघून गेले. त्यावर उपस्थित भिक्खू वर्गास उद्देशून भगवान बुद्ध म्हणाले, आपल्या ज्येष्ठ बंधूच्या मागे जा. त्यानुसार भिक्खू वर्ग प्रथमच भगवानांना सोडून सारीपुत्तांच्या मागे मागे त्यांच्या आज्ञेप्रमाणे गेला. आपल्या गावी पोचल्यावर सारीपुत्तांनी जेथे त्यांचा जन्म झाला होता त्याच खोलीत आपला देह ठेवला. सारीपुत्ताचे दहन संस्कार केले गेले व त्यांच्या अस्थी भगवान बुद्धांपाशी नेण्यात आल्या. सारीपुत्ताच्या अस्थी समोर आल्या तेव्हा भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, तो सर्वोच्च विद्वान होता. त्याच्यापाशी संग्रहवृत्तीचा लवलेशही नव्हता. तो विश तो उत्साही आणि कष्टाळू होता. त्याला पापाची घृणा वाटत नसे. भिक्खूंनो, त्याच्या अस्थींकडे ध्यान द्या. क्षमाशीलतेत तो पृथ्वी समान होता. त्याने क्रोधाला जिंकले होते. तो इंद्रियजयी होता. कोणत्याही इच्छेच्या आहारी तो जात नसे. तो करुणा व बंधुभाव यांचे मूर्तिमंत प्रतीक होता. त्या सुमारास महामोग्गलायन राजगृहासमीप एक एका एकांत विहारात राहत होते. भगवान बुद्धांच्या शत्रूंनी नियुक्त केलेल्या मारेकऱ्यांनी त्यांची हत्या केली. महामोग्गलायनच्या दुःखद मृत्यूचे वृत्त भगवान बुद्धांना कळले. सारीपुत्त आणि महामोग्गलायन हे त्यांचे दोन प्रमुख शिष्य होते. सारीपुत्तांना धम्मसेनापती असे म्हटले जात. आपली धम्म परंपरा पुढे ठेवण्यासाठी बहुधा भगवान या उभयंतावर अवलंबून होते. त्या दोघांच्याही निधनाने भगवान बुद्ध अधिक व्यथित झाले होते. त्यानंतर श्रावस्तीत राहण्यात त्यांना सारस्य उरले नव्हते. ते श्रावस्तीवरून निघून गेले.